नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लेखा व कोषागारे अमरावती विभाग कनिष्ठ लेखापाल गट क भरतीची जाहिरात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एकूण 7 गोष्टी बघणार आहोत या संबंधित. त्यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे वेतनस्तर काय असेल कनिष्ठ लेखापाल गट कचं. दुसरी गोष्ट म्हणजे एकूण जागा किती आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे अर्जाचा दिनांक काय असेल. चौथी गोष्ट म्हणजे किमान शैक्षणिक व तांत्रिक अर्हता काय असणार आहे. पाचवी गोष्ट म्हणजे त्याची वयोमर्यादा काय असेल. आणि सहावी आणि सातवी गोष्ट, सहावी गोष्ट म्हणजे परीक्षा शुल्क किती असेल आणि सातवी म्हणजे अभ्यासक्रम काय असेल. तर एकूण 7 गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर एकानंतर एक आपण बघूयात. तर पहिल्यांदा हे अमरावती विभागामध्ये ही भरती आले कनिष्ठ लेखापाल गट क, याचा वेतनस्तर असणार आहे S10, म्हणजे बेसिक 29,200 ते 92,300 असणार आहे. म्हणजे याची सुरुवातीची पगार, याचा ग्रॉस सॅलरी असणार आहे 58,000च्या जवळपास. आणि जो इन हँड पेमेंट असेल तो असेल 47 ते 48 हजार. हे झालं वेतनस्तर. कनिष्ठ लेखापाल गट क वेतनस्तर S10 असेल. दुसरी गोष्ट म्हणजे एकूण जागा किती आहेत. तर एकूण जागा असणार आहेत, एकूण जागा आहेत 45. 45 जागेसाठी ही जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये नंतर पदनिहाय कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन आहे. तिसरी गोष्ट असेल तो म्हणजे अर्जाचा दिनांक, म्हणजे वेळापत्रक, अर्ज भरण्याचा कालावधी. आता ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे 29 जानेवारी 2025 सायंकाळी 5 वाजल्यापासून ते 28 फेब्रुवारी 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. म्हणजे 1 जानेवारीच्या 29 तारखेला फॉर्म भरण्याची डेट सुरू होईल, ती फेब्रुवारीच्या 28 तारखेच्या 11 वाजून 59 मिनिटापर्यंत असेल चालू. आणि ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांकसुद्धा तो असेल 28 तारखेचा, फेब्रुवारीचा 28 तारखेच्या 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. आणि ऑनलाईन परीक्षेचा अर्ज दिनांक, परीक्षेचा दिनांक हा तो संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. तो संकेतस्थळ आहे mahakosh.maharashtra.gov.in. जे ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर परीक्षेचा दिनांक, त्यावर कधी हॉल तिकीट येईल ते तिथं सूचना दिली जाईल. चौथी गोष्ट असणार आहे ती म्हणजे तर या पदासाठी किमान शैक्षणिक व तांत्रिक अर्हता काय. कनिष्ठ लेखापाल या पदासाठी जे गट कचं पद आहे, किमान शैक्षणिक व तांत्रिक अर्हता किती असेल, काय असेल. तर शैक्षणिक अर्हता आहे संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी, बेसिक क्रायटेरिया आहे, एज्युकेशन क्रायटेरिया. आणि तांत्रिक अर्हता टेक्निकल जी एलिजिबिलिटी असेल ती काय असेल तर मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट किंवा, हा शब्द महत्त्वाचा आहे, इंग्रजी टंकलेखनाचे 40 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र.
म्हणजे टायपिंग तुमच्याकडे टायपिंग एकतर मराठी 30 किंवा इंग्रजी 40 या दोन्हीपैकी एक प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. पुढची गोष्ट असणार आहे तो म्हणजे वयोमर्यादा. वयोमर्यादा काय असणार आहे तर ओपनसाठी वयोमर्यादा असणार आहे 19 वर्ष ते 38 वर्ष. रिझर्व्ह कॅटेगरीसाठी ती वयोमर्यादा असणार आहे 19 ते 43 वर्ष. आणि अनाथ व अपंग यांच्यासाठी वयोमर्यादा असणार आहे म्हणजे दिव्यांग वयोमर्यादा असणार आहे 19 ते 45 वर्ष. आता पुढची महत्त्वाची गोष्ट असणार आहे ती म्हणजे ह्याच्यासाठी परीक्षा शुल्क काय असेल. परीक्षा शुल्क अराखीव म्हणजे खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये परीक्षा शुल्क असेल आणि राखीव प्रवर्गासाठी म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 900 रुपये परीक्षा शुल्क असेल. आणि माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. जे माजी सैनिक असतील त्यांच्यासाठी मात्र परीक्षा शुल्क हे माफ राहील. आणि सर्वात शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या परीक्षेचा अभ्यासक्रम म्हणजे परीक्षेचं स्वरूप आणि दर्जा काय असेल. परीक्षेचं स्वरूप आणि दर्जा काय असेल तर ही परीक्षा असेल 2 तास या परीक्षेचा एकूण कालावधी असेल, वेळ असेल तुम्हाला म्हणजे 120 मिनिटं असेल आणि 4 विषय असतील, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. मराठी या विषयासाठी प्रश्नाचा दर्जा हा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा हा असेल आणि प्रश्नांची एकूण संख्या असेल 25. प्रतिप्रश्न 2 गुण असतील, एकूण गुण मराठी या विषयाला 50 असतील. इंग्रजी या विषयासाठी प्रश्नांचा दर्जा असेल उच्च माध्यमिक शालांत परीक्षा, प्रश्नांची एकूण संख्या असेल 25 आणि प्रतिप्रश्न 2 मार्क, प्रतिप्रश्न 2 गुण असे एकूण 50 गुणासाठी हा विषय असेल. सामान्य ज्ञान या विषयासाठी प्रश्नांचा दर्जा असेल पदवी आणि प्रश्नांची संख्या एकूण असेल 25, प्रतिप्रश्न 2 मार्क, 2 गुण, एकूण गुण किती 50. आणि बौद्धिक चाचणी या विषयासाठी प्रश्नांचा दर्जा असेल पदवी, एकूण प्रश्नांची संख्या असेल 25, प्रतिप्रश्न 2 गुण म्हणजे एकूण 50 गुण. अशा प्रकारे तुम्हाला प्रश्नांची संख्या 4 विषयाची मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे 4 विषय असतील. प्रत्येक विषयाला 25 प्रश्न, अशा प्रकारे एकूण 100 प्रश्नाची एकूण ही परीक्षा असेल. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असतील, म्हणजेच 200 मार्काची एकूण 200 गुणांची ही परीक्षा होईल. परीक्षेचा कालावधी असेल 2 तास म्हणजेच 120 मिनिटे. तर ही होती अमरावती विभाग लेखा व कोषागार विभाग भरती जाहिरात 2025. त्यातल्या आपण 7 गोष्टी बघितल्या. वेतन स्तर आहे कनिष्ठ लेखापाल गट क या पदासाठी ही जाहिरात होती. वेतन स्तर आहे S10. एकूण जागा आहेत 45. अर्जाचा दिनांक आपण बघितला 29 जानेवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत असेल. किमान शैक्षणिक व तांत्रिक अर्हता आपण बघितली, त्यामध्ये किमान पदवी लागेल आपल्याला कोणत्या शाखेची, आणि दुसरं एक सर्टिफिकेट टायपिंगचं जे मराठीमध्ये 30 किंवा इंग्रजी 40 यापैकी कोणत्याही एक, आणि वयोमर्यादा आपण बघितली.
आणि पुढे आपण बघितलं परीक्षा शुल्क किती असेल आणि अभ्यासक्रम. धन्यवाद.